नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. Shri Damaji Ganpat Gowari Vidyalaya junior college कामोठेचे अध्यक्ष व संस्थापक आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव माननीय सुरदास गोवारी यांचा वाढदिवस आज शाळेच्या प्रांगणात उत्साहात आणि सामाजिक सन्मानाने साजरा करण्यात आला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Dada. Happy birthday to you.
या निमित्ताने विविध सांस्कृतिक व प्रेरणादायी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, पालक, नागरिक व विविध पक्षांतील मान्यवर उपस्थित होते. माननीय सुरदास गोवारी हे केवळ शिक्षण क्षेत्रातच नव्हे तर हॉटेल व्यवसाय, जहाज बांधणी उद्योग आणि सामाजिक राजकीय क्षेत्रात देखील आपली खास ओळख निर्माण करणारे बहुआयामी व्यक्तिमत्व आहेत. ते सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट च्या माध्यमातून राजकारणात सक्रिय आहेत. त्यांच्या विलक्षण नेतृत्व गुण, सामाजिक बांधिलकी आणि व्यावसायिक यशामुळे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्वपक्षीय नेत्यांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थिती लावली. त्यामध्ये भाजपचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ, कळंबोली येथील माजी नगरसेवक श्री सतीश पाटील, भाजपा कामोठे मंडळाचे माजी अध्यक्ष श्री रवी जोशी, संतोष शेट्टी तसेच उत्तमराव गायकवाड आणि इतर अनेक मान्यवरांचा समावेश होता. कार्यक्रमात शिक्षकांनी त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत म्हटले, यावेळेस श्री दामाजी गणपत गोवारी विद्यालयाच्या प्राचार्य सौ स्नेहल प्रेमचंद पाटील या म्हणाल्या, सुरदास गोवारी सरांनी आम्हाला शिक्षक म्हणून संधी दिली, त्याबद्दल आम्ही मनापासून आभारी आहोत. शिक्षण म्हणजे जीवन समृद्धीचा शस्त्र ही त्यांची ठाम भूमिका त्यांच्या प्रत्येक उपक्रमात प्रतिबिंबित होते. त्यांचा हा सामाजिक, शैक्षणिक आणि व्यावसायिक प्रवास अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
नाही, निश्चितच एवढ्या लांबून वगैरे काही नाही का, सुरदास गोवारी हे आमच्या हृदयात बसलेले व्यक्ती आहे. आमचा भाऊच आणि अतिशय चांगला मित्र, जो मित्र आयुष्यात चांगले मिळायला लागतात त्यातले एक मित्र आहेत की जे आम्ही आयुष्यात विसरू शकत नाही, असे सुरदास गोवारी मित्र आहेत. समाजसेवा करता करता, राजकारण करता करता मैत्री, व्यवसाय सगळं जपलेलं असं मैत्रीचं नातं आमचं आहे. आणि त्यामुळे सुरदास गोवारींना जो वाढदिवस शुभेच्छा देणं एक आम्ही भाग्य समजतो. आणि दादांना आपल्या माध्यमातून आमच्या भुजबळ परिवाराच्या वतीने आणि सर्व मित्रपरिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. दादांचा उत्कर्ष तर झालेलाच आहे, परंतु आणखी सामाजिक, आर्थिक चांगला उत्कर्ष व्हावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि
या हबप श्री दामाजी गणपत गोवारी विद्यालय अँड ज्युनियर कॉलेज कामोठे त्याचे अध्यक्ष माननीय श्री सुरदास गोवारी साहेब हे एक उत्तम माणूस तर आहेतच, परंतु त्यांचं राजकीय क्षेत्रामध्ये किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये एक समाजकर्मी, राजकर्मी, पण मी असं म्हणेन उद्योजक सुद्धा ते आहेत. एक ठसा उमटवलायच त्यांनी, परंतु शैक्षणिक क्षेत्रातील त्यांची जी भूमिका आहे ना ती अत्यंत महत्त्वाची आहे. गो म्हणजे जाणे आणि वारी म्हणजे तीर्थक्षेत्रात ठिकाणी जाणे, असे हे गोवारी आडनाव त्यांचं सार्थक आहे. आणि त्यांनी ज्यांच्या पोटी जन्म घेतलाय ते दामाजी बाबा तर एक वारकरी म्हणूनच आहेत. आणि मला वाटतं आज त्यांची खऱ्या अर्थाने कूस धन्य झाली असं म्हणायला काहीच हरकत नाही. त्यांनी विद्यार्थ्यांचा जर विचार केला तर त्यांना जे काही त्यांच्या जीवनामध्ये समस्या आल्या, शिक्षण घेताना जे अडथळे आले ते त्यांनी दूर करण्याचा त्यांची सदिच्छा होती. आणि म्हणूनच त्यांनी मराठी माध्यमाचं विद्यालय, मराठी माध्यमाचं विद्यालयाचा उल्लेख यासाठी करेन की कोणताही आर्थिक फायदा नसताना सुद्धा मराठी माध्यम चालवणं काही खाऊ नाहीये. मराठी माध्यमाचं स्कूल, त्यामध्ये कोणताही आर्थिक फायदा नसताना सुद्धा मराठी भाषा टिकावी, मराठी भाषेचा एक विस्तार व्हावा आणि यासाठीच मराठी माध्यमाचं विद्यालय त्यांनी सुरू केलं, जेणेकरून गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षण मिळेल. आणि मराठी माध्यमाबरोबर काळाची गरज ओळखून त्यांनी इंग्रजी माध्यम सुद्धा सुरू केलं, तसंच C B S E school सुद्धा सुरू केलं. अत्यंत कमी फीमध्ये, माफक फीमध्ये दर्जेदार शिक्षण कसं देता येईल हे त्यांनी पाहिलं आणि या शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांनी एक मोलाचा वाटा उमटवलेला आहे. त्यांना कोकणचे भूमिपुत्र सुद्धा म्हटलं जातं. शिक्षण हे जीवनाचं सार्थक आहे, शिक्षणासारखं शस्त्र नाही. आणि विद्यार्थी जर घडवायचा असेल, जर भारताला किंवा देशाला उत्तम नागरिक म्हणून द्यायचं असेल तर ते पवित्र क्षेत्र कोणतं, तर ते शाळा. हे त्यांनी बरोबर हेरलं आणि त्यांनी ती त्यांची ती जी इच्छा होती ती त्यांनी पूर्ण करून घेतली. आणि आज जे काही आम्ही या वास्तूमध्ये जे आहोत त्याचं क्रेडिट जर द्यायचं झालं, म्हणजे एक विद्यालयाची प्राचार्य म्हणून आम्हा शिक्षकांचं जर क्रेडिट असेल तर all credit goes to Surdas Gowari साहेब. आणि अशा ह्या व्यक्तीला मी म्हणेन त्यांची सगळ्यात महत्त्वाची भूमिका म्हणजे एक उत्तम माणूस आहेत ते. आणि अशा ह्या व्यक्तीला, महान व्यक्तीला मी माझ्या विद्यालयाकडून, कॉलेजकडून, कॉलेजची प्राचार्य म्हणून हार्दिक शुभेच्छा देते आणि मी माझ्या शब्दांना विराम देते.
जुना मित्र आमचा सुद्धा शेठ गोवारी आणि एकनिष्ठ आम्ही ते आणि मी पवारसाहेबांचे आणि दुसरे एकदम महाराष्ट्रात गाजलेले उत्तमराव गायकवाड ते सोबत आहेत. म्हणजे आम्ही एकनिष्ठ आहोत. आम्ही काय कुठली सत्तेची लालसा नाही, काय नाही. त्याप्रमाणे सुद्धा शेठ माझ्याबरोबर आहेत, मी सुद्धा शेठ बरोबर आहे. अशा रीतीने त्यांचा वाढदिवस साजरा करत असताना आम्ही बरेच वर्षापासून इथे येतो. त्यांच्या एकाच्या दोन शाळा आहेत, आता दोन दोनाच्या चार शाळा होण्यासाठी त्यांना मी शुभेच्छा देण्यासाठी.
चांगला दिवस असा आहे, ज्या माणसाने शून्यातून विश्व निर्माण केलं, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी प्रावीण्य मिळालं. या प्रावीण्य मिळत असताना तो आम्हाला तो एक अभिमान आहे. आम्ही काही शेतकरी लोक, शेतामध्ये काय मिळतं आम्हाला माहिती आहे, परंतु मुंबईसारख्या उपनगरामध्ये राहून त्यांनी जे प्रचंड एक आगावाला रोशनी करण्यासाठी स्वकर्तृत्व कळवलेलं आहे, त्याबद्दल आम्हा सर्वांना अत्यंत आनंद आहे. आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, महाराष्ट्राच्या कार्यकारिणीच्या वतीनं, कामोठावासी किंवा पनवेल जिल्ह्याच्या वतीनं त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. अशी त्यांची उताराउतार प्रचंड प्रगती व्हावी आणि राजकारणामध्ये एक चांगला तऱ्हेचा हिरो निर्माण व्हावा अशा तऱ्हेची अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
त्यांचं शैक्षणिक क्षेत्रात आजकाल खूप नाव होत चाललं आहे, याबद्दल आपण काय बोलणार?
नाही, याचं कारण असं आहे आणि ॲक्च्युली हे खरं आहे की आज कामोठ्यामध्ये जेवढ्या किंवा परिसरात जेवढ्या काही शाळा झाल्या, सगळ्या धनिकांच्या शाळा आणि सर्व ठिकाणी त्यांनी लो लोटाचंच काम केलं. आज या ठिकाणी या परिसरामध्ये आपण जर पाहिलं, सर्व मध्यमवर्गीय लोक आहेत, कामगार लोक आहेत आणि या अशा ठिकाणी शिक्षण घेणं हे फार अवघड आहे. सर्वांची आवडवे फी आणि यांच्यामध्ये माफक फी जे सर्वसामान्य गरिबांना पडेल, ज्या शिक्षणाचं महत्त्व फुले असतील, शाहू असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा आमचे पाटील असतील, या लोकांना जे महत्त्व कळलं ते सदस्यातलं महत्त्व कळलं आणि गरिबातल्या गरिबाची शाळा म्हणून या ठिकाणच्या शाळेचं नावलौकिक झालं आहे. चांगलं शिक्षण, चांगला दर्जा, चांगली वागणूक, पालकाला वागणूक, विद्यार्थ्यांना वागणूक आणि आधुनिक टेक्नॉलॉजीमध्ये ही शाळेची प्रगती होत आहे. त्याच्यामुळं सर्व लोकांचं इकडं ओढ आहे. म्हणून ही आज शैक्षणिक दृष्ट्यामध्ये ते जसे ते नाव लौकिक झालं तशा त्यांच्या दोन्ही शाळा हे लोकांमध्ये अत्यंत लोकप्रिय व्हायचं एकमेव कारण आहे.
आधारस्तंभ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेशात प्रदेशचे कार्यकर्ते पदाधिकारी सन्माननीय सुरदास गोवारी दादा, आमच्या सर्वांचे लाडके दादा यांचा आज वाढदिवस. आपण आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी टीमच्या वतीनं, आपल्या वतीनं मी सर्वप्रथम दादांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना निरोगी असं आयुष्य लाभो अशी सदिच्छा व्यक्त करतो. दादाबद्दल बोलायचं झालं तर एक सर्वसामान्य कुटुंबातून येऊन दादांनी स्वतः मेहनत करून स्वतःच्या मेहनतीवरती, स्वतःच्या बुद्धी कौशल्यावरती विविध क्षेत्रामध्ये, अगदी शिक्षण क्षेत्र असेल, हॉटेल व्यवसाय असेल, बाकीचे क्षेत्र असतील, राजकारण असेल, सगळीकडं फार उंचीवरती त्यांनी स्वतःला हे केलेलं आहे. आणि आम्ही ते आमच्यासाठी नेहमी आदर्श राहिलेले आहेत. त्यांच्याकडे अनुकरण आम्ही करतो, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी लागतो. तर अशा या दादांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज आमचे परममित्र सुरदास गोवारी यांचा वाढदिवस आहे. गेले जवळजवळ पंधरा वर्ष यांची आमची ओळख आहे, यांची मैत्री आहे. साधारण यांच्या शाळेमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे पहिल्यापासून आमच्याकडे होते आणि आताही आहेत. ते आहेत शाळेमध्ये आणि त्यांचा शिपचा व्यवसाय आहे आणि हॉटेल व्यवसाय आहे. तर हे निरंतर असे प्रगती करत राहो आणि भविष्यात यांचा शिपचा व्यवसाय असल्यामुळे आम्ही अपेक्षा करतो की पुढील वाढदिवस आपल्या शिपमध्ये साजरा करावा आणि अशी आपली प्रगती करावी ही इच्छा.
जरूर आपली इच्छा पुरी केली.
बोला, काय सांगणार साहेब? आज आपला वाढदिवसानिमित्त सकाळपासून बघतोय खूप लोक आपल्याला शुभेच्छा द्यायला येतात. लोकांवर आपलं एवढं प्रेम, लोकांचं आपल्यावर एवढं प्रेम बघून आपण काय सांगू शकणार काय सांगू शकणार?
आज पाच ऑगस्ट रोजी माझा वाढदिवस जरी असला तरी त्या निमित्ताने आज शुभेच्छांचा देण्यासाठी माझे सगळे सहकारी, पक्षातील लोक असतील, मित्र सर्कलमधले असतील, आमच्या स्कूलच्या यातले विविध क्षेत्रातील लोक आज या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. खरं म्हणजे वाढदिवस साजरा करत असताना ह्या नव्याने पडलेली ही प्रथा ही समाजामध्ये आता वेगळा एक दिशा देत चाललेली आहे. त्याच्यामधून मग समाजात काम करणं, समाजासाठी करणं, आता या शाळेच्या माध्यमातून चांगलं चांगलं लोकांना, आपल्याला विद्यार्थ्यांना काय घडवता येईल, काय शिक्षण चांगलं घेता येईल, असं या दोन्ही शाळांच्या माध्यमातून मग डी जी गोवारी विद्यालय असेल, राधा इन्स्टिट्यूट स्कूल असेल किंवा आमचं इतर क्षेत्र असेल, प्रत्येक ठिकाणी चांगलं काम करण्याचं ध्येय पूर्वीपासून का आपण या क्षेत्रात नसताना देखील एक नाविन्यपूर्ण काम करण्याची या क्षेत्रामध्ये एक वेगळी भरारी ही आपल्या माध्यमातून केलेली आहे. आणि मग पोरं ना वेगवेगळ्या पद्धतीचं या शाळेतून जरी दिसायला शाळेत छोटी असेल तरी याच्यातून मग इंजिनियर, वकील, डॉक्टर्स म्हणजे अशा पद्धतीने ह्यातून मुलं बाहेर पडले. आणि दर वर्षाचा निकाल पाहता मग एस सीचा असेल, बारावीचा असेल, शंभर टक्के निकाल आणि चांगल्या मार्काने इथे पोरं पास होतात.
आपण वेगवेगळ्या क्षेत्रात आहात, उद्योग क्षेत्रात आहात, शैक्षणिक क्षेत्रात आहात आहात उद्योग क्षेत्रात पण आहात, हॉटेल व्यवसायात पण आहात. काय सांगणार, या तिन्ही वेगवेगळे क्षेत्र असून त्यातून कसं समतोल राखता?
साहेब, समतोल आता केल्याने होत आहे रे आधी केल्याची पाहिजे. आम्ही या जसं जसं वाटचाल आपण करत राहिलो पुढे आणि मग ह्या वाटचालीला काय पर्याय की आपल्या काही वडिलोपार्जित कोणताही व्यवसाय नसताना
या नवीन क्षेत्रामध्ये जेव्हा आपण पदार्पण करतो ते आपल्यासाठी नौका जरी असेल तरी त्यातला अनुभव हा दिवसेंदिवस तुम्हाला महत्त्वाचा आहे. प्रत्येक क्षेत्र एखादा कसा असतो की वडिलांचा व्यवसाय होता आणि तो मुलगा सांभाळतो, परंतु हे काहीच नसताना आपण हे ज्या क्षेत्रात आपण पाऊल टाकलं त्याला नावान्यपूर्ण नावलौकिकता त्याच्यात कमव पैसा तर प्रत्येक व्यवसायात माणूस कमवण्याचा उद्देश असतो, पण ते न पाहता चांगलं सर्व्हिस लोकांपर्यंत कशी देता येईल, मग त्या हॉटेल लाईन असेल किंवा आज शिपिंगसुद्धा आज D M ship repairs private limited ह्या नावाने जरी कंपनी असली तिथं आज देशामध्ये तिसऱ्या क्रमांकावरती नम चालतो शिप. हे तर आपल्यासाठी नवीन आहे ना. दोन हजार अठरापासून आपण चालू केले, त्याच्यात दोन तीन वर्ष आपली कोरोनामध्ये गेली, तरी पण तिची नावलौकिकता त्या कंपनीच्या फाय स्टार म्हणून घेतली, ही आपल्या कामावर घेतलेली आहे आणि लोकांना दिलेली सर्व्हिस. तसं हॉटेल व्यवसाय देखील त्या पद्धतीचाच आहे की तुम्ही लोकांपर काय देता. तर सुरेश शेठ देखील चांगल्या पद्धतीचे हॉटेल, शेवटी माणसाला चविष्ट लागलं तर तो ग्राहक कुठूनही तिथेच जाणार. नाही, ते देणं नुसतं पैसा नव्हे तर तुम्ही त्याच्यात काय लोकांना देता हे त्यातलं मेन महत्त्वाचं आहे.
गेले अनेक वर्षे आम्ही म्हणजे फोर के चॅनल आपला वाढदिवस साजरा करत आहोत, वाढदिवसाचं शूटिंग करत आहोत. आताच आपण सांगितलं आणि आम्हाला पण माहिती आहे की आपला शिपिंगचा व्यवसाय आहे. भविष्यात लवकरच आपला शिपिंगचा व्यवसाय वाढव आणि आपला वाढदिवस त्या शिपमध्ये साजरा करावा अशी आमची इच्छा आहे आणि आपल्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद. ठीक आहे.